घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार हसन कुट्टी याच्यासह 9 आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. घरफोड्या करणारी आंतरराज्य टोळी जेरबंद. फेब्रुवारीच्या 24 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास नाशिक मुंबई महामार्गावरील इगतपुरी जवळील तळेगाव शिवारात कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी हॉटेल साई प्लाझाच्या किचनच्या खिडकीचे गज कापून हॉटेलमध्ये प्रवेश करून गल्ल्यातील रोख रकमेसह विक्रीसाठी ठेवलेले महागडे विदेशी मद्य असा एकूण 2,41,000चा मुद्देमाल घरफोडी चोरी केला होता. याबाबत इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मागील 2 महिन्यामध्ये इगतपुरी घोटी परिसरात हॉटेल्स, वाईन शॉपमध्ये घरफोड्या करून मोठ्या प्रमाणात विदेशी मद्य चोरल्याप्रकरणी घरफोडीचे 4 गुन्हे दाखल होते. नाशिकचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक ग्रामीण जिल्हा अभिलेखावरील गंभीर ना उघड गुन्ह्यांचा आढावा घेतलाय. हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी यावरील घरफोडीचे गुन्ह्यांमधील आरोपींच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून माहिती घेतली असता नजीकच्या कालावधीत नाशिक शहर व मालेगावातील घरफोडी करणारे काही सराईत गुन्हेगार नुकतेच जामिनावर सुटलेले असून सध्या क्रियाशील आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळवली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तपासाची चक्रे फिरवून नाशिक शहर परिसरातील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार हसन हमजा कुट्टी वय 45 वर्ष, राहणार ओटवरम, बिलकापूर, जिल्हा मलप्पुरम, राज्य केरळ, हल्ली मुक्काम शेवाळे चाळ, नवनाथ नगर, पेठ रोड, नाशिक यास सतत 3 दिवस रात्र पाळत ठेवून शितापीने ताब्यात घेतले. या आरोपीला वरील गुन्ह्यांच्या तपासात विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने त्याचे नाशिक शहर व मालेगावातील साथीदारांसह वरील गुन्हे केल्याची कबुली दिली. या प्रकरणी हसन आमजा कुट्टी वय 45 वर्ष, राहणार शेवाळे चाळ, नवनाथ नगर, पेठ रोड, नाशिक, मूळ राहणार केरळ, दिलीप रुमालसिंग जाधव वय 23 वर्ष, राहणार जेनेसिस PG Phulenagar, Nashik, मूळ राहणार सेंधवा, मध्य प्रदेश, अनिल छत्तर सिंग डावर वय 26 वर्ष, राहणार जेनेसिस PG Phulenagar, Nashik, मूळ राहणार सेंधवा, मध्य प्रदेश, मुस्तफा अब्दुल अन्सारी वय 25 वर्ष, राहणार चाळीसगाव फाटा, मालेगाव, मूळ राहणार खेरटुंडा, झारखंड, सय्यद इस्माईल सय्यद जहूर वय 42 वर्ष, राहणार अन्सारगंज, गल्ली नंबर 2, मालेगाव, जिल्हा नाशिक, सईद शेख मजीद उर्फ सईद बुड्या वय 34 वर्ष, राहणार जमहूरनगर, मालेगाव.
मोहम्मद असलम अब्दुल सत्तार वय 38 वर्ष, राहणार अख्तराबाद, मालेगाव. सय्यद निजाम सय्यद अनवर वय 40 वर्ष, राहणार आयशानगर, अनिस व्हिडिओ गल्ली, मालेगाव. हनीफ खान इक्बाल खान वय 32 वर्ष, राहणार जमूर कॉलनी, 60 फुटी रोड, मालेगाव. शेख तौफिक शेख सुलेमान उर्फ पापा फिटिंग वय 26 वर्ष, राहणार नुमानी नगर, मालेगाव. या आरोपींना मालेगाव शहर व नाशिक शहरातील फुलेनगर परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. वरील गुन्ह्यांच्या समांतर तपासात त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी घोटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 623 व 572 2023, भादवी कलम 457, 380, इगतपुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 32 व 38 2024, भादवी कलम 457, 380, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन जळगाव गुन्हा रजिस्टर नंबर 20 व 25 2024, भादवी कलम 457, 380, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर 29 2024, भादवी कलम 457, 380, राहुरी पोलीस स्टेशन अहमदनगर गुन्हा रजिस्टर नंबर 198 व 202 2024, भादवी कलम 457, 380, 379, दिंडोरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 102 2024, भादवी कलम 457, 380 हे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यांचा मास्टर माइंड हसन हमजा कुट्टी याच्यावर घरफोडीचे 32 गुन्हे दाखल असून त्यापैकी 7 गुन्ह्यांमध्ये त्याला दोषसिद्धी झाली आहे. या गुन्ह्यातील आरोपी शेख तौफिक शेख सुलेमान उर्फ पापा फिटिंग हा मालेगावातील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी यासारखे गंभीर 6 गुन्हे दाखल आहेत. यातील ताब्यात घेतलेले इतर सर्व आरोपी हे आंतरराज्यीय गुन्हेगार असून त्यांच्यावर दरोडा तयारी, घरफोडी, चोरी असे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. यातील आरोपी हसन कुट्टी याने मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटल्यावर त्याच्या वरील साथीदारांसह घरफोड्यांचे सत्र सुरू केले होते. यातील आरोपितांनी कबुली दिल्यावरून घरफोडीचे एकूण 10 गुन्हे उघडकीस आले असून या आरोपींनी वरील गुन्ह्यांमध्ये चोरून नेलेले विदेशी मद्य, मोटरसायकल, मोबाईल, आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली इर्टिगा व इटिओज कार आणि आरोपी हसन कुट्टी याने चोरीच्या पैशातून विकत घेतलेली मोपेड दुचाकी असा एकूण सुमारे 12 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. वरील आरोपितांना इगतपुरी, घोटी व दिंडोरी पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यांमध्ये हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू झाला आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी घरफोडी करणारे आंतरराज्यीय सराईत गुन्हेगारांना अटक करून घरफोडीचे मोठे रॅकेट उघडकीस आणले आहेत. सदर आरोपितांकडून घरफोडीचे आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार चेतन संवत्सकर, प्रवीण सानप, किशोर खराटे, हेमंत गरुड, सतीश जगताप, पोलीस नाईक विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नरेंद्र कोळी, सुभाष चोपडा, शरद मोगल, पोलीस कॉन्स्टेबल योगेश कोळी, दत्ता माळी, विशेष पथकातील पोलीस हवालदार संतोष हजारे, पोलीस नाईक विजय वाघ, सुनील पाडवी, चंद्रकांत कदम यांच्या पथकाने वरील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी इगतपुरी प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.